आपण इतर देशामध्ये गेल्यानंतर आपल्याला जेवण काय मिळेल याची चिंता असते. आता प्रत्येक देशामध्ये एक इंडियन रेस्टॉरंट असतं आणि ते इंडियन रेस्टॉरंट आपल्याला मिळाल्यानंतर जो आनंद होतो तो आज मला इथे झालेला आहे. म्हणजे बघितलं असेल तर भारतामधले सगळी मंडळी, म्हणजे वेग वेगवेगळ्या राज्यामधली मंडळी इथे जेवणासाठी आलेले आहेत. आणि बनाना हिल्स, व्हिएतनाम या देशातील बनाना हिल्स म्हणजे अगदी खालपासून तर टॉपपर्यंत म्हणजे हजारो मीटर उंचीवर असलेलं हे बनाना हिल्स आहे. इथे केबल कार्समधून आपल्याला यावं लागतं आणि त्या केबल कार्समधून आल्यानंतर जेवणाचा जो आस्वाद आहे तो कशा पद्धतीने आपल्याला मिळतो ते आपण पाहणार आहोत. आपण इथे पाहू शकतो, हे आहेत मका, इथे आहे वाटाणा, गाजर, मुली, जे आपल्याला जे पाहिजे ते. आणि शेकडो भारतीय या रेस्टॉरंटमध्ये जेवण्यासाठी आलेले आहेत. म्हणजे आपल्या भारतामध्ये ज्या गोष्टी मिळतात, म्हणजे अगदी काकडी आहे, मुळा आहे, सगळं भारतातील पूर्णतः जेवण इथे मांडून ठेवलेलं आहे. म्हणजे अगदी मटणाचे प्रकार आहेत, मच्छीचे प्रकार आहेत, चांगल्या प्रकारे इथे जे पाहिजे ते असं शेकडो ताटं आणि शेकडो डिशेस मांडून ठेवलेले आहेत. आपण इथे बघूया की आपल्याला जे पाहिजे ते आपण इथे घेऊ शकतो. त्यांचं बनाना बीन्स असेल किंवा ज्या पद्धतीने ही मुगाची खिचडी आहे, म्हणजे आपण जर इथं बघितलं त्याचं जे नाव आहे ते बघितलं तर आपण दिलं आहे. आणि ही मुगाची खिचडी आहे. अगदी चांगल्या प्रकारच्या सगळ्या डिशेस इथे आपण घेऊ शकतो, बघू शकतो. ब्लॅक टी पासून स्टील वॉटर आहे, इंडियन मिल्क टी आहे. जे भारतामधलं जे आपल्याला पाहिजे ते सगळे ज्युसेस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा एक मोठा मासा कापून ठेवलेला आहे, म्हणजे माशाचे तळलेले मासे इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. ते तळलेले मासे आहेत. त्याच्यानंतर पूर्णतः कोंबडी भाजून ठेवलेली आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर जय महाराष्ट्र, इथे आपल्याकडले महाराष्ट्रातही काही लोक आहेत ते जय महाराष्ट्र करतायत. बघा इथे कोंबडी भाजून ठेवलेल्या आहेत सगळ्या. तुम्हाला जो खाद्यपदार्थ पाहिजे तो इथे पाहिजे. म्हणजे मच्छीचे अनेक प्रकार आहेत, मटणाचे अनेक प्रकार आहेत. इथे आपली कोळंबी, म्हणजे सगळ्यात आवडता आपला जो पदार्थ आहे महाराष्ट्रातला तो आहे कोळंबी किंवा माशाचे पदार्थ आहेत. इथे फिश, तळलेलं फिश, म्हणजे आपण परदेशामध्ये येऊन आपल्या घरच्यासारखं जेवण आपल्याला इथे पाहायला मिळतं. इथे राईसचे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे इथे जो राईस आहे तो हा वेगळा एक राईस आहे, इथे एक वेगळा राईस आहे. अगदी काळा राईस म्हणजे आपला काळा तांदूळ जो आहे, पर्पल सिल्की राईस तो आहे. त्याच्यानंतर हा एक वेगळा राईस आहे. हे शेकडो प्रकारचे राईस म्हणजे भात आपल्याला इथे मिळतोय. म्हणजे न- वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस इथे आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे इथे बघितलं तर आपण अ, समोसे आहेत. हे समोसे आपल्याला समोसे, त्याच्यानंतर भजी आहेत, इथे वेलनस आहेत. हा मका, उकडलेला मका आणि भजी इथे आपण बघू शकतो. चांग ही भजी आहेत, र- उकडलेलं रताळा आहे. इथे बघा, अ, सगळी जी लोक आहेत म्हणजे इंडियन लोक, भारतामधली लोक, म्हणजे आपल्याला पापड ते चांगल्या प्रकारे पापड आहे. इथे सगळ्या प्रकारची खाद्य संस्कृती जी आहे. आणि याच्यात मला सगळ्यात महत्त्वाचं जे दिसलं म्हणजे इथे वेगवेगळ्या प्रकारचे केक आहेत. इथे केक आहेत, ब्रेड्स, वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेड अगदी मांडून ठेवलेले आहेत. आणि ही सगळी भारतातली माणसं आहेत. भारतातली इथे व्हिएतनामला आलेले सगळी मंडळी आहे. हे खूप चांगला इथे बोर्ड आहे, आपण बघतोय. त्यांनी लिहिले, किसी की किसी भी खाने को हाथ से न छुए और बुफे काउंटर पर खड़े होकर खाए. किसी भी खाद्य पदार्थ से रेस्टोरेंट से बाहर ले जाने की अनुमति नहीं है. आपल्याला इथे भारताचा ध्वज आणि व्हिएतनामचा ध्वज हा एकत्र पाहायला मिळतो. आणि प्रत्येक टेबलवर म्हणजे जर आपण बघितलं तर एक बोर्ड आहे, म्हणजे तो मी तुम्हाला वाचून दाखवतो की इथे नेमकं काय लिहिलेलं आहे. या बोर्डवर त्यांनी लिहिलेलं आहे की एक हजार रुपये तुम्हाला दंड होणार आहे. त्यांनी असं लिहिलंय, भोजन बर्बाद न करे, don't waste food. आणि तुम्ही जर खाल्लं, जो खाना है वही खाओ, खाने की बर्बादी की जुर्माना लगेगा. आणि त्यांनी एक लाख रुपये पर थाली, म्हणजे आपल्याकडले खरं तर ते अ, तीनशे रुपये, एक रुपये तीनशे रुपये, त्याप्रमाणे त्यांचे एक लाख व्ही एन डी, इथलं जे चलन आहे ते व्ही एन डी आहे, म्हणजे तुम्हाला एक लाख व्ही एन डी हा दंड होणार आहे. म्हणजे इथे शेकडो पदार्थ मांडून ठेवलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे तुम्हाला जे लागेल तेवढंच तुम्ही घ्या, तुम्ही जर जास्त घेतलं तर तुम्हाला इथे दंड करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला घेतलं तेवढं खायचं आहे तुम्हाला, तुम्ही जर खाल्लं नाही आणि ते जर वेस्ट केलं तर तुम्हाला इथे दंड होईल. म्हणजे इथे आपल्याला बुफे जेवण आहे, एकदा पैसे भरले की तुम्ही कितीही काहीही खाऊ शकता, मात्र घेऊन टेबलवर तुम्ही टाकू नका, याच्यासाठी ही सूचना आहे.